दरम्यान nashik जिल्ह्यात झालेल्या दमदार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर काही ठिकाणी पालेभाज्यांची आवक वाढली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांकडून कोथिंबीर पीक श्रावण महिन्यात मोठी मागणी असल्याकारणानं घेतलं जातं. मात्र जास्त पावसामुळे शेतकऱ्यांच्या कोथिंबीरीच्या पिकामध्ये आवक वाढल्यामुळे शेकडा हजार भाव हा मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भांडवली खर्च देखील वसूल होणार का असा प्रश्न पडलाय. nashikच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या आवारातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी shubham godkhe यांनी, तोही पाहूयात.
जून ते जुलैमधलं जे महत्त्वाचं पीक म्हणून ओळखलं जातं ते शेतकरी सध्या कोथिंबीरच्या या पिकाकडे जास्त प्रमाणामध्ये वळले जातं. आपण जर बघितलं तर श्रावण महिन्यामध्ये कोथिंबीरीला हा एक मोठा त्या ठिकाणी मागणी असते आणि त्यामुळे शेतकऱ्यांकडनं काही प्रमाणामध्ये कोथिंबीरीचं पीक जे आहे ते मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. आपण जर बघितलं तर सध्या कोथिंबीरीच्या जुडीचा जो भाव जर बघितला तो 5 ते 7 रुपये, अगदी मोठी जर जुडी असेल तर 10 ते 12 रुपये इतका भाव मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. शेतकऱ्यांनी जो खर्च केलाय तो खर्च देखील त्या ठिकाणाहून शेतकऱ्यांना जे भांडवल जे टाकलेलं आहे ते देखील त्या ठिकाणी परत मिळेल का अशी अपेक्षा या ठिकाणी शेतकऱ्यांना लागून राहिलेली आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. बाबा, कोथिंबीरीला भाव नाहीये, काय नेमकं कारण आहे? पाऊस जास्त.
हे पावसामुळं वल्ली बुळं माखेल, त्यामुळे भाव कमी झाला ना.
हा हा किती किती भाव आहे?
किती 5 ते 7 हजार जात ते.
हा, म्हणजे 10 रुपयाच्या आत
हा हा
1000 रुपये शेकडा.
हा, 1000 रुपये शेकडा.
हा, आणि एकूणच जर बघितलं तर सध्या कोथिंबीरीचे भाव हे आता संपूर्णतः कमी झाल्याचं पाहायला मिळते आणि शेतकरी देखील आता ही जे कोथिंबीर आहे ती बाजारपेठांमध्ये घेऊन येते. मात्र या ठिकाणी कवडीमोल भावामध्ये शेतकऱ्यांना कोथिंबीरची जुडी जी आहे ती विकावी लागते. कॅमेरामन मयूर बारगजेसह shubham godkhe, ABP Majha, Nashik.